नमस्कार शेतकरी मित्रांनो मी दीपक जाधव नाशिक महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत आज पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पावसाला सुरुवात झाली आणि पंचवीस तारखेपासून मी बोललो होतो की पंचवीस तारखेपासून पावसात वाढ होईल आज जर बघितलं तुम्ही स्क्रीनवर बघा जवळपास राज्यामध्ये जबरदस्त पाऊस हा बऱ्याच जिल्ह्यामध्ये झाला नाशिक जिल्ह्यामध्ये तर सत्तर टक्के नाशिक जिल्ह्याचा झाला नाही तुम्ही जर हॉटस्पॉट जर बघितले तर सुरुवात नऊ संपूर्ण नाशिक जिल्हा आज कव्हर झाला आणि अगदी रात्रीपर्यंत तो तो पाऊस त्या ठिकाणी तुम्हाला दिसतोय त्यानंतर राज्यातल्या इतर जर विचार केला तर बघा अशा पद्धतीने उठवलेल्या धर्मामध्ये पाऊस होता तर इकडे कल्याण जो भाग आहे मुंबईचा लोणावळा आणि मंचर जुन्नर पुणे परिसर लोणावळा या परिसरात देखील हॉटस्पॉट जवळपास पाच दिवसापासून या ठिकाणी जोरदार पाऊस पडतोय त्यानंतर बाकीच्या त्यांचं जर बघितलं तर जळगावच्या भागामध्ये इकडे भोकरदन जामनेर अकोला अमरावतीच्या अचलपूर भागामध्ये वाशिम त्यानंतर इकडे भोकरदन परभणीच्या काही भागामध्ये पाऊस हा त्या ठिकाणी झाला त्यानंतर अहिल्यानगरच्या भागामध्ये देखील पाऊस पडला आणि छत्रपती संभाजीनगरच्या भागात देखील पाऊस पडला पाऊस इकडे विदर्भाकडे आज थोडासा कमी होता तर अशा पद्धतीने साधारणपणे जर भारताचा विचार केला तर डिप्रेशन सा के इथे साधारणपणे अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी फिरताना दिसते आणि दुसरं डिप्रेशन ज्या ठिकाणी हा पिवळा स्पॉट दिसतो या ठिकाणी हेवी रेनफॉल दिसतो पुढील काकीनाडाच्या आसपास पुढे येणार तर असे एकोणतीस तारखेच्या ये आसपास येणार अशा पद्धतीने मी खुरलेला पाऊस नंतर तयार होतो तर तुम्ही स्क्रीनवर बघा की कशा पद्धतीनं आज राज्यामध्ये पाऊस पडला जोरदार पाऊस सकाळी सात ते आठ वाजेपासूनच पाऊस सुरू झाला आणि डोंगर रांगेच्या पलीकडे तो, पली तो पाऊस जबरदस्त स्वरूपात पडला अगदी छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये दे देखील आज चांगल्या प्रकारचा पाऊस पडला अहिल्यानगरच्याही काही भागात पाऊस पडला तर हा पॅचेस मध्ये पाऊस पडतोय मी पहिल्यापासून सांगितलं की अरबी समुद्राची सीमा असल्यामुळे कोकणाचा जो भाग आणि त्यानंतर जो अंदोरणी भाग आहे उत्तर महाराष्ट्राचा त्या भागामध्ये पावसाचे चान्सेस हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आज होते आणि त्या पद्धतीने जो पाऊस वेगवेगळ्या पॅचेसमध्ये अ बरं पावसाचं असं आहे की काही ठिकाणी आपण त्याला म्हणतो की एका भागातच पाऊस पडतोय जबरदस्त काही भाग त्यांनी आजही सोडलेला त्या ठिकाणी दिसतो आता जे काही दोन्ही सिस्टम आहे आयएमडीच्या फॉरकास्टिंग नुसार आपण बघून घेऊया की कशा पद्धतीनं फॉरकास्टिंग आहे आयएमडी च अरबी समुद्रामध्ये एकवीस तारखेला एक, एक सिस्टम फॉर्मेशन झाली तेव्हा असं वाटलं होतं की कदाचित मोंथा चक्रीवादळ बनण्याची शक्यता आहे परंतु डिप्रेशनच्या श्रेणीचा आतापर्यंत दिसत आहे तुम्ही बघा कशा पद्धतीनं बावीस तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत हा ट्रॅक सरकला आपला आय एम डीच्या पेजवर त्यांनी टाकले हे तर साधारणपणे वीस नॉटिकल डिप्रेशनच्याच आसपास ते राहिलं त्याच्यानंतर डिप्रेशनच्या पुढे जाऊन डिप्रेशन बनलं नाही किंवा सायक्लोन ते काही बनलं नाही त्यामुळे त्याला जे थायलंड देशाकडून मोंथा हे नाव देण्यात येणार होत ते काही त्या ठिकाणी झालं नाही कदाचित आय व्ही च्या फॉरकास्टिंग नुसार ट्रॅक असा दिसतो पहिल्यांदा मॉडेल ट्रॅक असा दाखवत होते की ह्या ठिकाणावर गुजरातच्या किनारपट्टीकडे जाणार असं दिसत होतं परंतु आज संध्या सेन्दे, संध्याकाळी असं दिसतंय की साधारणपणे त्याचा ट्रॅक जर बघितला तर ओमानकडे जाताना त्या ठिकाणी उद्यापासून दिसतो परंतु काही मॉडेल आजही मुंबई गुजरातकडेच त्याचा ट्रॅक हा दाखवताय आणि डिप्रेशनच्या समित राहिलं ते सायक्लोन काही त्या ठिकाणी बनलेलं नाही दोन्ही समुद्रात ज्या काही सिस्टम बनले आहेत तुम्ही बघू शकता त्याचं लोकेशन लॅटिट्यूड अँड लॅटिट्यूड जर बघितलं तर अरबी समुद्रात इथे जो मी मागे मागच्या इमेज मध्ये दाखवतो तुम्हाला आणि इथे एक डिप्रेशन आहे कदाचित मोन्था चक्रीवादळ बनू शकत कसं असतं की जे इंडियन सबकॉन्टिनेंटल मध्ये कुठलंही सिस्टम या तिन्ही समुद्रात जी बनणार ती जेव्हा इंटेन्सिफाय होईल आणि जर सायक्लोनच्या श्रेणीत गेली तर त्याला मोंथा हे चक्रीवादळ नाव हे देण्यात येतं आपल्या भारतीय उपमहाद्वीप जे आहे त्याच्या आसपासचे जे काही तेरा राष्ट्र आहे हे तेरा राष्ट्र आरिपाडीने चक्रीवादळाला नाव देत असतात आणि आता थायलंड देश मनता था हे नाव देणार कदाचित अरबी समुद्रात ते तयार झालं नाही कदाचित हे बनू शकतं अगदी सिव्हिअर सायक्लोन श्रेणीत त्या ठिकाणी जाऊ शकतं त्याचं लॅटिट्यूड आणि लँगिट्यूड तुम्ही बघू शकता त्याच कुठल्या लोकेशनला ते आता आहे अरबी समुद्रातली सिस्टीम आपण पाहिली आता ही सिस्टीम जी बनली आहे बघा आता ही साधारणपणे पंचवीस तारखेला या ठिकाणी फॉर्म तर हे डिप्रेशन साधारणपणे भुवनेश्वर आणि काकीनाडाच्या आसपास अठ्ठावीस तारखेला लँडफॉल होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे तर या ठिकाणी असं दिसतं की बघा सध्या जर त्याची सिस्टम बघितली तर डिप्रेशन आहे सध्या आता आता डिप्रेशन कसं असतं की किती नॉटिकल स्पीड किंवा किती दाब असतो त्याच्या सिंट्री फुगलला तर त्याच्यानुसार ठरलं जातं तर उद्या कदाचित सव्वीस तारखेला ते सायक्लोनिक स्ट्रोम बनण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे त्यानंतर सत्तावीस तारखेला सायक्लोनिक स्ट्रोमच असेल परंतु अठ्ठावीस तारखेला तसं तसं समुद्रामध्ये कसं असतं की जेवढा समुद्रामध्ये त्याला अंतर भेटतं तेवढे ते इंटेन्सिफाय होतं कारण भूभागावर आल्यानंतर मोठमोठ्या पर्वतीय श्रंखला आणि जंगले त्याच्यामुळे त्याला अडचण निर्माण होते आणि त्याची इंटेन्सिटी कमी होते परंतु जेव्हा समुद्रामध्ये एखादं सिस्टम असते की जेवढ्या अंतर त्याला भेटेल तेवढं त्याच्या पुढच्या श्रेणी ते जात असतं कदाचित सिव्हिअर सायक्लोन स्ट्रॉंग हे अठ्ठावीस तारखेला काकीनाडाच्या आसपास जेव्हा ती लँडफॉल होईल एकोणतीस तारखेला जेव्हा आतील तेव्हा एकोणतीस तारखेला विदर्भातून पावसाची शक्यता गडचिरोली चंद्रपूर वर्धा भंडारा नागपूर या भागाकडून एकोणतीस तारखेला जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता या भागाकडून आहे अगदी तीस तारखेला मराठवाड्याच्या भागातही जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता आहे आणि जी दुसरी सिस्टम मी तुम्हाला दाखवली ही सिस्टम जर बघा आता ही सिस्टम आहे आता ही सिस्टम जर रिकव्हर झाली तर पावसाची इंटेन्सिटी या भागात कमी होऊ शकते परंतु जे काही इंटरनॅशनल मॉडेल आहे हे आय एम च फॉरकास्टिंग आहे इंटरनॅशनल मॉडेल पावसाची शक्यता साधारणपणे आपल्याकडे तीन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर पर्यंत दिसते त्याच्यानंतर पाऊस बिलकुल म्हणजे पूर्ण त्या ठिकाणी वातावरण आपले स्वच्छ होऊन जातं त्या ठिकाणी परंतु पाऊस पंचवीस तारखेला आज देखील सुरू झाला उद्या सव्वीस तारीख सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस तारखेपर्यंत पावसाची इंटेन्सिटी ही अधिकच राहण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे त्यामुळे आपल्या पिकाची त्या ठिकाणी सर्वांनी काळजी घ्या आता काही ठिकाणी ज्या लोकांनी कांद्याचे रोप टाकले असतील ते ठीक आहे परंतु जे बऱ्याच कॉल आले मला टाकू का परंतु बघा जे टाकले त्यांनाच प्रॉब्लेम येत आहे त्यामुळे सगळ्यांनी थांबूनच घ्या आता था। पाच सहा दिवस बिलकुल टाकू हो नका कारण हेवी रेनफॉल आहे आज ज्या ठिकाणी पाऊस झाला इतका जबरदस्त पाऊस कसळला आहे तुम्ही स्क्रीनवर देखील बघू शकता एकदम खतरनाक पाऊस त्या ठिकाणी झालाय तर सत्तर टक्के भागात पाऊस झालाय आणि हा पाऊस अंदरुनीच भागात होतोय बाकीचं जे काही जसं चंद्रपूर भंडारा यवतमाळ हिंगोली परभणी ह्या भागात तो त्याची इंटेन्सिटी कमीच राहणार आहे कारण सिस्टम अरबी समुद्रात आहे आणि दुसरी सिस्टम हे अजून दूर बंगाल चौक सागरात आहे त्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागात स्पॅचेस मध्ये कुठेतरी पाऊस होण्याची शक्यता सध्या दिसते मात्र हे जे नाशिक वगैरे जे जिल्हे आपल्याकडे ह्या कोकणाच्या भागात सिस्टम जवळ असल्यामुळे इकडे जोरदार पाऊस हा त्या ठिकाणी पडतोय आणि कुठल्याही सिस्टम जेव्हा जवळ येते तेव्हा त्याच्यामध्ये इंटेन्सिफाय होते आणि त्यात वाढ होण्याची शक्यता त्या ठिकाणी असते जो वरचा भाग आहे त्या पावसाची शक्यता त्या ठिकाणी दिसते आणि पुढच्या पाच दिवस भरपूर पावसाची शक्यता आहे त्यामुळे सगळ्यांनी आपल्या पिकाची काळजी घ्यावी कारण बरेच कॉल येतात की भाऊ पाऊस किती दिवस राहणार आहे तर पाऊस हा शंभर टक्के तीस तारखेपर्यंत एकतीस तारखेपर्यंत दिसतोच आणि एक ते चार पर्यंत इंटेन्सिटी कमी असेल अगदीच कमी त्या काळात परंतु तारखेपर्यंत तरी पावसाची दिसते कदाचित उद्या रिकर्म केलं ओमानकडे तर परवापासून पाऊस कमी होऊ शकतो पण जर इंटरनॅशनल मॉडेल जे दाखवत आहे गुजरातकडे येतं तर मात्र पाऊस हा कंटिन्यू तीस तारखेपर्यंत तसंच राहण्याची शक्यता आहे जर टर्न मारला तर आपण त्या ठिकाणी परत एकदा अंदाज त्या ठिकाणी देऊ आणि हवामानाचे अपडेट जर आवडले तर हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांकरता शेअर करा कारण कामाचं नियोजन सोपं जातं आणि वेगळ्या पद्धतीने बरेच लोक थमनेट टाकून घालवून देतात की असा पाऊस तसा पाऊस त्याच्यामुळे जर व्हिडिओ आवडला तो शेअर करा आणि सबस्क्राईब त्या ठिकाणी करा धन्यवाद